हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. सखा गण गोत तू रे तूच पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटी चालळा रे लागला लागला, भेटी चालळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला विठ्ठला.
ऐरोली सेक्टर 19-20 मध्ये प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्री माऊली कृपा सेवा मंडळाच्या माध्यमातून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन हरिभक्त पारायण विद्यारत्न डॉक्टर विजय महाराज बाळासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व हरिभक्त पारायण एकनाथ महाराज धावले व त्यांची संपूर्ण टीम यांच्या नेतृत्वाखाली हा सप्ताह होत असतो. मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा जयश्रीताई सोनवणे यांच्या माध्यमातून करण्यात आले असून मंडळाचे यंदाचे 17वे वर्ष आहे. 2 डिसेंबर 2024 ते 9 डिसेंबर 2024 या कालावधीत मंडळाचा अखंड हरिनाम सप्ताह पार पडला असून यामध्ये सकाळच्या वेळी काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी हरिपाठ, भजन, प्रवचन व कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याला महिला वर्गाचे मोठे योगदान लाभले असून हा सप्ताह महिलाच करतात, परंतु त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणारे पुरुष मंडळी तेवढ्याच उत्साहाने साथ देतात. हरिपाठ आणि कीर्तनामध्ये मोठ्या संख्येने महिला सहभागी होतात. श्री माऊली कृपा सेवा मंडळाच्या माध्यमातून ग्रंथराज ज्ञानेश्वरी व ज्ञानेश्वरी माऊलीच्या पालखीची मिरवणूक ऐरोली सेक्टर 19-20 अशी काढण्यात आली होती. या प्रसंगी सर्व महिला आणि पुरुष वारकरी माऊलीच्या जयघोषात दंग झाले होते. या सप्ताहाची सांगता विजय महाराज बाळसराफ यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली.
त्यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सर्व महिला आणि पुरुषांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी सप्ताह यशस्वी करण्यासाठी सहभागी झालेल्या वारकऱ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे माऊली कृपा सेवा मंडळाच्या अध्यक्षा जयश्रीताई सोनवणे, मनीषा टेकाळे, खजिनदार सुरेखा मुरुमकर, मंडळाच्या सदस्या नंदाताई पवार, विजयमाला क्षीरसागर, कौशल्या सातपुते, वैशाली इंगवले, सुवर्णा मनसेकर, संगीता निखुरेकर, विद्याताई गायकवाड तसेच नियोजन मंडळाच्या सर्व सदस्यांचे लाभले. याविषयी काही महिला मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
निवृत्तीनाथ सोपानदेव ज्ञानोबा निवृत्ती ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ सोपानदेव मुक्ताबाई असे संत महात्म्यांचा कृपा वर्षाव नामदेव महाराजांवर झाला. आणि नामदेव महाराजांवर हा कृपा वर्षाव झाल्यामुळे देवाने नामदेव महाराजांना जवळचा केला. तिन्ही त्रिभुवनी मज नाही कोणी म्हणे चक्रपाणी नाम यासी. देव आणि नामदेवराय एकत्र झाले हे केवळ नामदेव महाराजांवर असलेल्या ज्ञानोबारायांच्या कृपेमुळे. मग.
रामकृष्ण हरी. खरं तर ही वारकरी परंपरा अनादी काळापासूनची आहे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष, ही अतिशय जुनाट असणारी परंपरा. आणि आता विज्ञानाच्या युगामध्ये, भौतिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ही उज्ज्वल अशी भव्य परंपरा शहरामध्ये तितकीशी रुजताना दिसत नाही. तरी सुद्धा आपल्या मुंबईमध्ये असणारं हे ऐरोली गाव आणि या ऐरोली गावामध्ये हे सप्ताह संयोजक मंडळ, या परिसरातील नागरिक भाविक भक्त खरंच अतिशय तन मन धनानं या ठिकाणी संत सेवा करत आहेत. या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये 17 वर्षाचा सप्ताह आहे. शहरामध्ये असून सुद्धा आपापले काम, उद्योग, व्यवसाय करून सुद्धा ही मंडळी, मुंबई म्हणजे सेकंदावर चालणारी मुंबई आहे, तरी सुद्धा या ठिकाणी आपण येऊन वेळ काढत आहात आणि हा वारकरी संप्रदायाचा विचार नवीन पिढीमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत आहात, त्याबद्दल आपण अभिनंदनास पात्र आहात. आपण असंच कार्य करत राहू आणि या मुंबई सारख्या शहरामध्ये हा आपला संतांचा वारकरी संप्रदाय अधिकाधिक बळकट व्हावा आणि त्यासाठी आपण प्रयत्न करावे अशीच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमच्या सेक्टरचे स्थापना 2000 साली आमचं सेक्टर चालू झाल्यानंतर 2008 सालापासून या सेक्टरमध्ये सप्ताह चालू होते. वारकरी संप्रदायाचे एक भूषण म्हणून आम्ही सर्वांनी निस्वार्थीपणे या कार्याला हात लावलेला आहे. जे लोक निस्वार्थी भावनेने कार्य करतात ते अजूनपर्यंत सप्त्यामध्ये टिकून आहेत, उभी आहेत आणि त्यांची तळमळ असते की सप्ताह व्हावा.
त्यासाठी लोक मान पान कशाचाही विचार न करता निस्वार्थी भावनेने कार्य करतात. त्या लोकांना पांडुरंग यश देतोय. आणि कार्यक्रम तुम्ही तर पाहताय, 8 दिवस कार्यक्रमातून प्रवचन, हरिपाठ, कीर्तन, काकडा यातून लोकांचं प्रबोधन होतंय. दरवर्षी 1, 2, 3, 4 अशी लोक माळा घालतात, लोकांच्यात परिवर्तन होतंय. त्यामुळे सप्ताह केल्याचं आमचं सार्थक होतंय असं आम्हाला मनाला समाधान वाटतंय. कारण नुसतं कीर्तन सप्ताह करूनही नाही, पण लोकांच्यात परिवर्तन झालं पाहिजे, समाजात परिवर्तन झालं पाहिजे, पुढच्या पिढीला आपल्या धर्माचं कार्य कळलं पाहिजे आणि ते सुरू राहिलं पाहिजे, हीच इच्छा आहे या मंडळाची. आणि मंडळाला सहकार्य करणारे अन्नदाते, वर्गणीदार, हितचिंतक आमचे सहकार्य करणारे या सर्वांचं मंडळातर्फे मी खूप खूप आभार मानते. महिलांचा सहभाग म्हणजे महिला थोड्याशा कशा असतात माहिती का, हृदयप्रधान आहेत. महिला ही मूळचीच हृदयप्रधान असल्यामुळं ती सात्विक जास्त असते आणि एक महिला सुधारली तर एक घर आमचं सात्विक होतं. म्हणून आम्ही महिलांचा सहभाग वाढवतो, कारण एक महिला घरात जरी माळकरी झाली तरी अख्ख्या घराचं परिवर्तन होत असतं. म्हणून महिलांना मी पहिले सांगत असते, तू सुधारली की तुझं घर अख्खं सुधारणार आहे. म्हणून महिलांचा सहभाग येतो, त्यांना लवकर पटतं आणि महिला थोड्याशा भावनिक असतात, भावनिकमध्ये त्या सर्व कार्याला वाहून घेत असतात आणि त्यांच्या वाहण्यानेच आज 15-20 दिवस झालं महिला घरी नसतात, अक्षी वाहून घेतलेलं असतं सप्त्यासाठी आणि जेवढा आनंद घेता येईल तेवढा वर्षाचा तो आनंद साठवून घेतात सप्त्यामध्ये आणि दुसऱ्या सप्त्याची वाट पाहत असतात.
गेल्या 17 वर्षापासून माऊली कृपा सेवा मंडळाच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी सप्त्याचं आयोजन केलं जातं. या आयोजनामध्ये महिलांचा पुढाकार आहे आणि या महिला मंडळाचाच हा सप्ताह आहे आणि एकदम उत्कृष्टपणे या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन करून महिला एक मोठा आदर्श घालून देत आहेत आणि धार्मिक जे लोकांमध्ये भावना वाढावी या दृष्टीनं मोठा त्यांचा प्रयत्न आहे. त्याला आमची पण वेळोवेळी साथ असते आणि आम्ही पण महिलांना मदत करून या मंडळाचा कार्यक्रम सप्ताह सांगता कसा चांगला होईल या दृष्टीने आम्ही सहकार्य करत असतो. आणि या ठिकाणी ग्रामस्थ, पंचक्रोशीतील लोक पण या सप्ताहाला उत्साहानं प्रतिसाद देतात आणि अत्यंत उत्कृष्टपणे सप्ताह या ठिकाणी पार पाडला जातो. ही अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी डिसेंबर महिना या दरम्यान असतो.
अडचणी आल्या त्या अडचणीतून मार्ग काढून हे मंडळ आज या एवढा भव्य दिव्य मंडप आपणाला आपल्या समोर आहे. हा या सर्व महिलांच्या कष्टातून, नियोजन कमिटीच्या प्रेरणेतून हे सर्व उभा आहे. त्यामुळं मंडळाची अशीच तर प्रगती हो ही मंडळ ही सदिच्छा व्यक्त करतो. मी माझा जो या ठिकाणी विचार थांबवतो. धन्यवाद.